नाही पता करायचं पुढं हो.
आदरणीय अजितदादा यांची शोकसभा होत असताना माझं मन हे अत्यंत जड आणि दुःखी झालं. मला आमदार होऊन फक्त चौदा महिने झाले आणि या चौदा महिन्यामध्ये दादांची आणि माझी चार वेळेला भेट झाली. पहिली भेट झाली तर नुकताच मी आमदार झालो होतो आणि आमदार होऊन साधारणतः एक महिना झाला होता. मंत्रालयाच्या बाजूला असणाऱ्या एका हॉटेलमध्ये दादांचे एक मित्र आहेत निसार खत्री आणि मी आणि दादा असं तीस पस्तीस मिनिटाची माझी ती एका खोलीमधली भेट. आम्ही चाय घेतला, दादांनी चाय बिस्किट घेतलं, काही चर्चा करायची चर्चा केली आणि उमेश दादा दादांनी मला एक सल्ला दिला की राजू, तुझं वजन फार वाढले आणि हा धोका आहे, तू तुझं वजन कमी कर, नाहीतर तुझं काही खरं नाही, असं अजितदादांनी सल्ला दिला. काही काळानंतरनं मी तो मनावर घेतला आणि मी बॅरेटिक सर्जरी करण्याचा निर्णय घेतला. पुण्याला रुबी हॉस्पिटलमध्ये मी बॅरेटिक सर्जरी केली आणि छत्तीस किलो वजन माझं कमी झालं. ज्यावेळी पूर आला, पुराच्या परिस्थितीमध्ये दादांच्या गावापासून त्या नरखेडच्या पुढं जाधववाडी, त्या जाधववाडीपासून ते आमचे मित्र वैभव जे आता बातमी आमची शूट करतायत त्यांच्या गावापर्यंत पूर्ण पूर परिस्थितीची पाहणी करत होतो. शेतकऱ्यांच्या शेतात जात होतो, बांधावर जात होतो. दादा माझ्या बरोबर होते, उमेश दादा. आणि तीस चाळीस गावाला भेटी दिल्यानंतर महाभयानक भयानक असा पूर, शंभर वर्षात कधी असा पूर आला नव्हता अशा पद्धतीचा तो पूर, आणि पुरामध्ये गावाच्या गावं वेढली होती. अजितदादांचा दौरा लागला आणि लांबोटीला अजितदादा आले. अजितदादांनी तालुक्याचा आमदार म्हणून माझ्याशी चर्चा केली, प्रशासनाला सूचना केल्या. ॲडिशनल कलेक्टर होते, डेप्युटी कलेक्टर होते, तहसीलदार होते, बी डी ओ होते, सर्व अधिकारी होते प्रशासनातले. आणि दादांनी सांगितलं की सरसकट शेतकऱ्यांचे पंचनामे झाले पाहिजे, तुम्ही पंचनामे करा, मी ताबडतोब नुकसान भरपाई पाठवतो. आणि दादा मराठवाड्याच्या तिकडे तुळजापूर त्या दौऱ्याला निघाले. जाताना मला आणि उमेश दादाला गाडीत घेतलं आणि मग त्या तीस पस्तीस मिनिटाच्या चर्चेमध्ये पूर्ण तालुक्याचं नुकसान कशा पद्धतीचं झालंय हे सगळं दादांनी जाणून घेतलं. शेतकऱ्यांबद्दल कळवळा असणारा हा नेता, जनावरं किती गेलेत, शेतकऱ्यांची पिकं काय काय गेलेत, या संदर्भामध्ये त्या तुळजापूरच्या अलीकडच्या टोल नाक्यापर्यंत जवळजवळ राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांबरोबर मी एक आमदार आणि उमेशदादा जिल्हाध्यक्ष म्हणून या मोहोळ तालुक्याची व्यथा सांगत होतो. तर तुळजापूरच्या टोल नाक्याला दादांना आम्ही निरोप दिला. दादा पुढच्या दौऱ्याला निघाले. दादा म्हणला आम्ही इथून माघारी निघतो आणि तिथून आम्ही परत आलो. आपण बांधवांनो पूर परिस्थिती पाहिली. आम्ही शेतकऱ्यांना तन मन धनानं कुठंच आम्ही कमी पडलो ना अशा पद्धतीची मदत करत होतो. माझा परिवार स्वतः उतरला होता. या गावातल्या दहा बारा गावामध्ये माझी पत्नी सगळ्या गावामध्ये फिरत होती, सगळ्यांना मदत करत होती. जेवणाची मदत असेल, फळाची मदत असेल. आम्ही पूरग्रस्त शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलं नाही. सरकारनं पाच मंडळ, सरकारनं ज्यावेळेला सोलापूर जिल्ह्याची यादी जाहीर केली त्याच्यावेळी मोहोळ तालुक्यातल्या नऊ मंडळापैकी पाच मंडळं मंजूर झाली आणि चार मंडळं मंजूर झाली नाहीत. मी आणि उमेशदादा त्या चार मंडळाचा दौरा काढला. चारही मंडळाच्या गावांना भेटी दिल्या, तिथल्या पिकांना भेटी दिल्या, तिथल्या बांधावर गेलो, तिथल्या सगळ्या भागाला भेटी दिल्या.
आणि गुडघ्या इतक्या चिखल्यातून हा आपला शेतकरी सावरणार नाही. आता जर शेतकऱ्याला आपण सांभाळलं नाही तो तोपर्यंत दादा आपल्यावर टीका चालू झालेली होती. पाचच मंडळाला निधी मिळाला आणि चार मंडळाला कधी मिळणार? शेतकऱ्याच्या बांधावर कधी न येणारे आपल्यावर टीका करत होते. शेतकऱ्यांना कुठं दोन टायमाचं जेवण देण्याची दानत नसणारे आपल्यावर टीका करत होते. स्वतःचा कारखाना असताना छटाकभर साखर माझ्या शेतकऱ्याला द्यावी अशी भावना त्यांची झाली नाही, ते आमच्यावर टीका करत होते. आणि आम्ही या चाळीस गावाचा प-, प-, पन्नास गावाचा दौरा करून ताबडतोब मी आणि उमेश दादा रात्री मुंबईला निघालो. दुसऱ्या दिवशी सकाळी सह्याद्री अतिथीगृहात अजितदादांची भेट घेतली आणि दादांना सांगितलं की दादा, आपण ज्या वेळेला मोहोळ तालुक्याच्या दौऱ्यावर आला होता, लांबोटीच्या ठिकाणी आपण दौरा केला, त्यावेळेला सरसकट शेतकऱ्यांचे पंचनामे झाले पाहिजे अशा सूचना आपण केल्या. परंतु आपण सूचना करून सुद्धा मी जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबांना फोन केला तर त्यांनी सांगितलं की पूरग्रस्त म्हणून पाचच मंडळाला निधी आपल्याला मंजूर झालेला आहे, ते बाकीची चार मंडळं त्या निकषा निकषामध्ये बसत नाही. अजितदादांना सांगितलं पूर परिस्थितीमध्ये जरी पाच मंडळं बसली असली तरी चार मंडळे जे आहेत त्या चार मंडळाचा दौरा मी आणि उमेशदादांनी केलेला आहे. आणि आजच्या परिस्थितीमध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये जवळजवळ गुडघे इतकं पाणी आहे, जे होतं ते सारं पीक गेलेलं आहे, मका गेलेला आहे, तुमचे हरभरा गेलेला आहे, सोयाबीन गेलेलं आहे, ऊस गेलेला आहे, द्राक्ष गेलेले आहे, डाळिंब गेलेले आहे. शेतकऱ्याचं होतं नव्हतं ते सगळं गेलेलं आहे. आणि दादा, आता जर हा शेतकरी आपण सावरला नाही तो, तो शेतकरी किमान दोन चार वर्ष उभा राहू शकणार नाही. शेतकरी आमचा पूर्ण त्या चार मंडळामधला पूर्ण मेलेला शेतकरी आहे म्हणलं, पावसानं त्याला मारलेलं आहे म्हणलं, आणि आता शासन त्याला मारतंय म्हणलं. आणि मायबाप सरकार म्हणून दादा आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आपण सूचना केल्याप्रमाणे सरसकट शेतकऱ्यांचे पंचनामे झाले पाहिजे. अजितदादांनी ताबडतोब जिल्ह्याचे कलेक्टर कुमार आशीर्वाद यांना फोन केला आणि त्यांच्याकडून माहिती जाणून घेतली. त्यावेळी त्यांनी सांगितलं की पूरग्रस्ताच्या निकषामध्ये दादा ही मंडळं बसत नाहीत, त्याच्यासाठी राज्याच्या कॅबिनेटमध्ये आपल्याला धोरणात्मक निर्णय घ्यावा लागेल. त्यावेळेला ही चार मंडळं मंजूर होतील. आणि मग अजितदादांनी कलेक्टर साहेबांना सांगितलं की चार चार लाख लोक आमदाराला निवडून देत आहेत, चार चार लाख लोक आमदाराला निवडून देत आहेत, तो आमदार राजू खरे माझ्यासमोर आलेला आहे, तो काय खोटं बोलतोय काय?
जर पाणी होतं तर तुम्ही का नाही ती मंडळ मंजूर केली? जिल्हाधिकाऱ्यांना सांगितल्यानंतर ना दादाने फोन ठेवला आणि फोन ठेवल्यानंतर अशाही सूचना जिल्हाधिकाऱ्यांना केल्या की आमदार आणि तुम्ही दोघं जण ताबडतोब त्या चाळीस पन्नास गावाचा दौरा करा. मी म्हणालो दादा आता दौरा करायला वेळ नाही, आम्ही दौरा ऑलरेडी करून आलेला आहे. आता कलेक्टर बरोबर तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर हे सगळे अधिकारी येतील आणि यामध्ये वेळ मारून नेतील. तर दादा तुम्ही निर्णय घ्या की तुम्ही ताबडतोब ही चार मंडळं, त्याच्यामध्ये वाघोली, ज्याच्यामध्ये आपलं कुरुल येतंय, वाघोली तुमचा पूर्ण जिल्हा परिषदेचा गट येतोय
पूर्ण सगळी गावं माझी त्या वा- वाघोली मंडळाच्या
वाघोली, हा मग वाघोली मंडळ, वाघोलीपासून चालू झालेला माझा दौरा दादांना घेऊन तो शेवटच्या गावापर्यंत पोहोचला, घोडेश्वरला, बेगमपूरपर्यंत आम्ही पोहोचलो.
हो,
नंतर ना बाकीची सगळी मंडळ, मग वाघोलीचं मंडळ, सिकंदर टाकळी मंडळ, पिनोर मंडळ आणि आष्टी मंडळ, आणि ही मंडळ त्याच दिवशी दादांना विनंती केली. मी पत्रकारांसमोर सांगतो दादा, अजित दादांना आम्ही स्वतःसाठी कधी काही मागितलं नाही. या चौदा महिन्यामध्ये आमदार झाल्यानंतर ना पहिली मागणी दादाकडे माझी कुठली होती की माझ्या या पन्नास साठ गावातल्या शेतकऱ्यांना मंजूर निधी मिळाला पाहिजे. दादांनी ताबडतोब निर्णय घेतला. मला म्हणले राजू आता कॅबिनेट दुपारी साडेतीन वाजता आहे, त्या कॅबिनेटमध्ये मी दिलेलं पत्र जे होतं ते पत्र दादांनी त्यांच्या पी एकडे दिलं आणि त्या पी एना सांगितलं की कॅबिनेट जी नोट आहे त्या नोटवरती हे पत्र ठेवू, म्हणजे मला कॅबिनेटमध्ये हे मंजूर करून घेता येतंय. आणि बांधवांनो तुम्हाला सांगू शकतो या कुरुल भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना, या तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना की अजित दादांनी त्या कॅबिनेटमध्ये त्याच दिवशी आम्ही सकाळी साडेआठला भेटलो, दुपारी तीनला कॅबिनेट झाली आणि पाच वाजता टीव्हीवरती बातमी झाकायला चालू झाली की मोहोळ तालुक्यातली चारीच्या चारी मंडळं ही आपली याच्यामध्ये मंजूर केली, अतिवृष्टी म्हणून दादांनी ती मंजूर केली.
अतिवृष्टीमध्ये संरक्षण.
आणि नंतरनं त्याच्या पन्नास गावांना शासनाचा निधी मंजूर झाला. एक एक गावाला दहा दहा कोट रुपये, काही गावाला पाच कोट, कुणाला सात कोट, कुणाला दहा कोट रुपयाचा निधी हा अजितदादामुळं आज आपल्या
उमेद उमेदवाराच्या गावात तीन कोटी आहेत इनकीमध्ये
हा आता हे उमेदवार जे आहेत आता उभारलेले त्यांच्या गावामध्ये इनकीमध्ये तीन कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला.
त्याच्या स्वतःच्या गावात एवढं नुकसान झालेलं असताना बघाय सुद्धा गेलं नाही सात.
बघा आता काय आता काय आता तुमच्या तो दादा काय म्हणते ऐका आता का नाही भाषण. आता काय झालंय, अजित दादा हे आमचं जे छत्र होतं ते हरपलेलं आहे आणि आम्ही आमची मर्यादा सोडून आता टीका करणार नाही, कारण दुःखाचा डोंगर आपल्या बरोबर आहे. फक्त मी कुरुलच्या जनतेला, या गटातील जनतेला, मी तालुक्याचा आमदार म्हणून आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती करतो की कधी न घडणारी घटना ही महाराष्ट्रामध्ये घडली. अजितदादासारखं एक कणखर नेतृत्व असा भीषण त्यांचा ॲक्सिडेंट झाला, विमान अपघात झाला. त्यावेळेला मी दोन दिवस दादा मी तिथं झाल्या झाल्या आम्ही बारामतीत दोन दिवस होतो. परंतु जी माहिती पोलीस प्रशासनाकडून आली त्याच्यामध्ये अजितदादांबरोबर जे पायलट आणि जे सगळे लोक होती त्याच्यामध्ये सहा लोक होती आणि सहा लोकांची ओळख पटवणं हे जिकारीचं काम त्यावेळेला पोलीस प्रशासनासमोर आलं. त्यावेळी दादांची बॉडी कशावरनं ओळखली तर दादाच्या हातात असणाऱ्या घड्याळावरनं ओळखली. म्हणून मी मोहोळ तालुक्यातील या आपल्या कुरुल गटातील पूर्ण जनतेला आवाहन करतो की शेतकऱ्यांसाठी पवार घराण्यानं खूप मोठं काम केलं. सहकार क्षेत्रामध्ये आज तुम्ही महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात बघताय, उभी कारखानदारी उभी करण्याचं काम हे पवार साहेबांनी केलं, अजितदादांनी केलं. तुमच्या पाहुण्याला सुद्धा अनगरला कारखाना अजितदादांनी दिला. तुमच्या पाहुण्याला तिथं दारूचा कारखाना नक्षत्र अजितदादांनीच दिलं. तुमच्या पाहुण्याला शाळा, कॉलेज, महाविद्यालय शंभर कोटीचा बंगला अजितदादांनीच दिला. नंतर सोलापूरला फाईव्ह स्टार हॉटेल अजितदादाच्या पुण्याईनेच मिळालं. आणि अशी माणसं, नतद्रष्ट माणसं आज अजितदादाचं घड्याळ संपावं या हेतूनं या तालुक्यामध्ये फिरतायत. परंतु ही तालुका दादा पुरोगामी विचाराचा तालुका आहे. पवार साहेबांवरती, अजितदादांवरती प्रेम करणारा तालुका आहे. हा तालुका कधीही या लोकांना स्थरा देणार नाही, मला पूर्ण खात्री आहे. परंतु कुरुलच्या जनतेला मी आव्हान करतो, कुरुल सहित, कुरुल गटासहित मोहोळ तालुक्यातल्या जिथं जिथं आमची तुतारी, आमची पवार साहेबांची काँग्रेस, अजितदादांची काँग्रेस आणि शिंदे साहेबांची शिवसेना अशी तीन पक्षाची आमची युती आहे. जवळजवळ जिल्हा परिषदेचे सहा आणि पंचायत समितीच्या बारा गणातून सगळीकडं उमेदवार उभारलेले आहेत. परंतु कुरुल जिल्हा परिषदेची निवडणूक ही आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. मी कुरुलकरांना आव्हान करतो, मी मला आमदार होऊन फक्त आता चौदा महिने झालेले आहेत, अजून चार वर्ष माझी बाकी आहेत. त्याच्यामुळं मी विकासाच्या बाबतीमध्ये कुठेही या आपल्या तालुक्यासाठी कमी पडणार नाही. परंतु अजितदादा ज्या वेळेला विमान अपघात झाला आणि विमान अपघात इतका भीषण होता की महाराष्ट्रासाठी प्रचंड काम करणारा माणूस, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी, दीनदलितांसाठी काम करणारा माणूस इतका भयानक पद्धतीचा आघात झाला पवार परिवारावरती की महाराष्ट्राचा लाडका दादा आपल्याला सोडून गेला आणि त्यांची मृत्यूची ओळख म्हणजे काळ बी किती भयानक होता बघा की त्यांच्या मृत्यूची ओळख ही त्यांच्या हातातल्या घड्याळावरनं झाली. दादा कसे ओळखायचे म्हणून सगळी यंत्रणा ज्या वेळेला लागली कामाला त्यावेळी सहा डेड बॉडीमध्ये हा दादांच्या हातात एक मोठं घड्याळ होतं आणि त्या घड्याळावरनं दादांची ओळख झाली. म्हणून मी आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती करतो की महाराष्ट्रासाठी लढणारा, महाराष्ट्रातल्या गोरगरीब शेतकरी, कष्टकरी, या सोलापूर जिल्ह्यातले तर जवळजवळ कित्येक कारखाने हे अजितदादांनी उभे केले. जे बंद पडले होते ते कारखाने अजितदादांनी उभे केले. मग आमचा पंढरपूरचा विठ्ठल असेल, पंढरपूरचा चंद्रभागा असेल, तुमचा भीमा सहकारी साखर कारखाना असेल, तुमच्या भावकीला दिलेला अनगाचा कारखाना असेल, ते सगळे जी देण होती ही अजितदादांची देण होती आणि अजितदादांनी शेतकऱ्यांसाठी हे सगळं उभं केलं. म्हणून मी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती करतो की दादाच्या डेड बॉडी पशी ज्यावेळी त्यांची ओळख पटली त्यावेळेला त्यांचं घड्याळ हे याच्यावरनं पटली. आणि म्हणून तुम्हाला मी कळकळीची विनंती करतो की अजितदादाच्या हातातलं असणारं घड्याळ हे कुरुलमध्ये अजिबात खाली पडता कामा नये. हे सर्व माझ्या सहकाऱ्यांनी, शेतकऱ्यांनी याची विनंती मी करतो की दादाचं घड्याळ खाली पडू देऊ नका. येत्या सात तारखेला उद्या कुरुल गटातून जिल्हा परिषदेचे उमेदवार म्हणून उमेश दादा हे निवडणूक लढवत आहेत. दुसरे आमचे पंचायत समितीच्या गणातून माळी निवडणूक लढवत आहेत आणि आमच्या घोडेश्वर गटातून केशव पाटील निवडणूक लढवत आहे. या तिन्ही ठिकाणी अजितदादाचं घड्याळ आहे आणि अजितदादाच्या घड्याळावरती तिन्ही ठिकाणी आपलं बटन दाबून अजितदादांना मोठ्या प्रमाणामध्ये आपण श्रद्धांजली व्हाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.